नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
श्रमजीवी संघटनेचे निष्ठावान कार्यकर्ते वासुदेव गिरिजा लहानू वाघे यांची संघटनेच्या कल्याण तालुका अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. ही नियुक्ती संघटनेचे राज्याध्यक्ष रामभाऊ वारणा यांनी अधिकृतपणे केली असून नियुक्तीपत्र विवेकभाऊ पंडित यांच्या उपस्थितीत त्यांना प्रदान करण्यात आलंय. वासुदेव वाघे हे कल्याण तालुक्यातील म्हसकळ या गावचे रहिवासी असून त्यांचा जन्म 25 मार्च 1991 रोजी एका कातकरी कुटुंबात झाला. आर्थिक परिस्थिती अत्यंत हलाखीची असूनही त्यांनी शिक्षण पूर्ण करण्याचा निर्धार कायम ठेवला. चौथी व सातवी शिष्यवृत्ती परीक्षांमध्ये यश मिळवून त्यांनी रायता हायस्कूलमधून 12वी आणि नंतर TYBA पर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. शिक्षण घेत असताना त्यांनी रिक्षा चालवून घरखर्च व कॉलेजचे खर्च भागवले. त्यांनी MPSC, PSI, STI अशा स्पर्धा परीक्षा देण्याचा प्रयत्न केला, मात्र काही गुणांनी मुख्य परीक्षा अपूर्ण राहिली. 2010 साली त्यांच्या आईवर गावातील बिगर आदिवासी व्यक्तींनी केलेल्या हल्ल्यानंतर संघटनेने त्यांना दिलेली मदत त्यांच्यासाठी निर्णायक ठरली. तेव्हापासून ते संघटनेशी पूर्ण निष्ठेने जोडले गेले. गेली 15 वर्षे त्यांनी विविध आंदोलने, मोर्चे, सामाजिक चळवळींमध्ये सक्रिय सहभाग घेतलाय. त्यांनी कातकरी घटक प्रमुख म्हणून 5 वर्षे तसेच तालुका प्रभारी अध्यक्ष म्हणून 6 महिने जबाबदारी पार पाडली आहे. नवीन नियुक्तीबाबत वाघे म्हणाले की, संघटनेने माझ्यावर दाखवलेला विश्वास मोठा आहे. ताई, भाऊ आणि रामभाऊ वारणा यांचे मी मनपूर्वक आभार मानतो. ही जबाबदारी मी प्रामाणिकपणे पार पाडीन. नियुक्तीप्रसंगी उपस्थित असलेल्या विवेकभाऊ पंडित यांनी वाघे यांच्या कार्याची प्रशंसा केली आहे व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Bureau report, Titwala news, Thane.
आज ज्यांना आपण जबाबदाऱ्या दिल्या त्यांना असं धरून चला, हा गुरुचा प्रसाद आहे. आता तुम्ही गुरुच केलं ना, तर गुरुचा प्रसाद असल्यानंतर गुरुदक्षिणा द्यावी लागते. तुम्हाला आम्ही प्रसाद दिला, आता गुरुदक्षिणा पाहिजे. काय गुरुदक्षिणा देणार? माझी तुमच्याकडून एवढी गुरुदक्षिणा पाहिजे. संघटना आहे त्याच्यापेक्षा या वर्षात कमीत कमी दुप्पट झाली पाहिजे. ही गुरुदक्षिणा. त्याकरता दिवस रात्र काम करायला लागेल. चालेल, तुम्ही करा, कारण मी दिवस रात्र करतो, आजही मी करतो.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.